नितेश राणे यांनी मुंबई महापालिकेला आणि पर्यायानं शिवसेनेला दिलेल्या धमकीची. पेंग्विन प्रकल्पाचं उद्घाटन कराल तर तो कार्यक्रम उधळून लावू असा धमकीवजा इशारा नितेश राणेंनी दिलेला आहे. या संदर्भात नितेश राणेंनी मुंबई महापालिकेचे आयुक्त अजॉय मेहता यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत नितेश राणेंनी पेंग्विन प्रकल्पातल्या कंत्राटदारांवर गंभीर आरोप केलेत. पेंग्विन दर्शन हा आदित्य ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, मात्र जोपर्यंत पेंग्विन प्रकल्प प्रकरणाची लोकायुक्तांकडून चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत उद्घाटन होऊ देणार नसल्याचं नितेश राणे यांनी स्पष्ट केलंय. नितेश राणे नेमकं काय म्हणाले आपण जाणून घेऊया.
काँग्रेस म्हणून आम्ही सगळेजण पहिलं तर हे उद्घाटन व्हायला देणार नाही, हे आम्ही स्पष्ट आत्ताच महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही दोघंही सांगून आलेलो आहे. आम्ही स्पष्ट सांगितलं, तुम्हाला कायदा आणि सुव्यवस्था शहरामध्ये बिघडवायची असेल तर तुम्ही ते उद्घाटन घ्या, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. आम्ही सांगून आलो, असं नाही की अचानक करणार, अचानक तिथे जाऊन तिथे हैदोस घालणार, अचानक तिथे जाऊन आडवं येणार, असाही विषय नाही, सांगून जातोय तिथे. म्हणून ते अगर सगळं टाळायचं असेल तर अशा पद्धतीचा गैरव्यवहार पहिले तर थांबवावा, उद्घाटन घेऊ नये. महानगरपालिकेमध्ये 22 वर्षापासून शिवसेना आणि भाजप सत्तेमध्ये आहेत, त्यांचेच प्रमुख नेते अगर भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांबरोबर खांद्याला खांदा लावून अगर उभे राहत असतील तर मुंबई महानगरपालिका ही स्वच्छ कारभार कसा करू शकणार? हा उत्तर आपण लोकांनी आम्हाला द्यावा किंवा आम्ही जनतेच्या समोर जाऊन विचारणार की बाबा ज्या व्यक्तीने मुंबई महानगरपालिकेमध्ये फ्रॉड डॉक्युमेंट दिले, चुकीची माहिती दिली, भ्रष्टाचार केला, त्याच लोकांना अगर तुम्ही खांद्याला खांदा लावून मांडीवर घेऊन फिरत असाल तर मग मुंबई महानगरपालिका भ्रष्टाचारीच आहे.